नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता सध्या आहोत बाळप्पा महाराजांच्या मठामध्ये आणि तुम्ही जर आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर आपण दिवसभर अक्कलकोटमध्ये भरपूर फिरलो आहोत. आत्ता जवळजवळ रात्रीचे दहा साडेदहा वाजलेले आहेत. आपण आता उद्या जाणार आहोत बाळप्पा महाराजांचं वाडा घर बघायला. हे आहेत स्वामींची पावलं, जिथे जिथे सफेद रंगाने स्क्वेअर केलेला आहे. चला तर मग.
तर आता सकाळ झाली आहे, सगळ्यांचे आंघोळ वगैरे आवरून झाले. तर आता आम्ही पुन्हा निघालोय स्वामींचं दर्शन करायला. आणि आज वेगळे वेगळे मठ आहेत, मंदिर आहेत, तिथंही फिरायला जाऊयात.
आता सकाळचे नऊ वाजले आहेत.
तर चला बघ,
चला आता आपण निघूया.
चला.
इथे सर्वांची तयारी झालेली आहे. मोठे असो लहान असो सर्व आता फिरायला जाणार आहोत. आपण आता जाणार आहोत बाळप्पा महाराजांचं वाडा पाहण्यासाठी, जुनं घर पाहण्यासाठी आणि श्री स्वामी समर्थांच्या समाधी पाहण्यासाठी. चला तर मग आपण मंदिराच्या जवळच रूम घेतलेली, तर आपल्याला इथून जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं चालत जायचं आहे. बाहेर पडलेलो आहोत आणि इथे मस्त खूप जुनी जुनी घरं पाहायला मिळाली, जुने जुने वाडे पाहायला मिळाले.
सगळे आता निघालोय आम्ही,
खूप छान अक्कलकोट आहे.
चला.
तुम्ही पण नक्की दर्शन द्या. आणि खरंच वन डे रिटर्न जायची असेल ट्रिप तर वन डे रिटर्नमध्ये नाही जास्त गोष्टी पाहता येत. वन नाईट स्टे जरी असेल तरी आहे इथे व्यवस्थित सोयीस्कर. आवडलं मला खरंच खूप अक्कलकोट. खूप छान छान जुन्या जुन्या इमारती, वाडे पाहायला मिळाले. हे आहे अक्कलकोटचा बाजार. छान आहे, मोठा बाजार आहे चांगला. आपण चालत जाणार आहोत कारण गाडीने गेलं तर आपल्याला व्यवस्थित पाहता येणार नाही बाजार वगैरे. सर्वजण चालतच जाऊया, जास्त लांब नाही आहे कारण अगदी दहा ते पंधरा मिनटं लागतात चालत जाण्यासाठी. हे आपण आलेलो आहोत बाळप्पा महाराजांच्या वाड्याच्या इथे. चप्पल काढूयात आणि आत जाऊया. समाधी श्री स्वामी समर्थ आणि बाळप्पा महाराजांचं घर आहे. ही आहे विहीर त्यांच्या घराजवळची, घरासमोरचीच आहे अगदी.
छान वाटलं हे सर्व पाहून. आपण हे जे नवीन घर आहे तिथे स्वामींच्या त्यांनी वापरलेल्या पादुका स्वतः पाहायला मिळाल्या तिथं. खरंच खूप नशीबवान आहोत आपण. हे आहे जुनं, खूप सुंदर आहे जुनं घर बाळप्पा महाराजांचं. नक्की भेट द्या.
आता वाजले दुपारचे बारा आणि आम्ही सकाळपासून खूप फिरलोय अक्कलकोटमध्ये आणि बारा वाजले, तर आता आम्ही निघतोय. आमची दोनची ट्रेन आहे. आता आम्ही अक्कलकोटवरनं सोलापूरला जाणार आहे रेल्वे स्टेशनला. तर चला.
टाळा आतून आहे, आतून आहे ठेवली.
चला, तर आपण आता इकडे टाळा लावूयात, लावूयात. संजय खाली गेले, खाली मग टाळा लावून आपण ठेवूयात.
लॉक झालंय. नाही नाही, लाईट चालू आहे ना, ते काढून
कुठे ठेवायचं?
इथं.